मी आज असे दोन पदार्थ बनवलेत ज्याच्यामुळे आपल्या जिभेची चव तर वाढतेच, पण आपल्या शरीरालाही खूप मोठा फायदा होतो. तर आज आपण चटण्यांचे दोन प्रकार पाहणार आहोत, एक कढीपत्त्याची चटणी आणि दुसरी जवसाची चटणी. पहिल्यांदा आपण कढीपत्त्याची चटणी बनवून घेऊ. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवलं. आता हे तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 2 चमचा चणा डाळ घातली. आता मंद गॅसवर चणा डाळ भाजून घ्यायची आहे, पण ही एकदम लालसर होईपर्यंत भाजायची नाही आहे, फक्त अर्ध्या मिनिटासाठी भाजायची आणि त्यामध्ये 1 चमचा उडीद डाळ घालायची आणि उडीद डाळ आणि चणा डाळ दोन्ही एकत्र भाजायचं. चणा डाळ भाजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून ती थोडं अर्धा मिनिट आधी घालायची आणि मग उडीद डाळ घालायची. आता ह्या दोन्ही डाळी थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या. आता ही भाजलेली डाळ काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये 20 ते 22 लसूण पाकळ्या घातल्या आणि त्याही थोड्याशा लालसर होईपर्यंत परतून घेतल्या. कढीपत्त्याची चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी लसूण छान खरपूस भाजून घेणं गरजेचं आहे. आता लसूण छान खरपूस भाजला आहे, आता तो काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा जिरं घातलं. आता पुन्हा तेल घालायची गरज नाही, जिरं हे कोरडंच भाजून घ्यायचं आहे. आणि जिऱ्याबरोबरच मोठे 4 चमचे किसलेलं सुकं खोबरं घालायचं आणि दोन्ही एकत्र करून खमंग असं भाजून घ्यायचं. आता खोबरंही व्यवस्थित भाजून झालं आहे, त्याचा रंगही बदलायला लागला आहे. आता ते काढून घेऊ. आता कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली. आता ही कढीपत्त्याची पानं अंदाजे 2 वाटी असतील. ही kadipatta मी स्वच्छ धुवून नितळून घेतला होता आणि रात्रभर पेपरवर पसरून ठेवला, त्यामुळे तो एकदम कोरडा झाला आहे. आता भाजताना त्याला जास्त वेळ लागणार नाही. तर मंद गॅसवर हा kadipatta छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कढीपत्त्याचे शरीरासाठी किती फायदे आहेत हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, त्यामुळे आपण kadipatta स्वयंपाकात वापरत असतो. पण बऱ्याच वेळा घरातील मुलं काय तर मोठीही kadipatta खायला बघत नाहीत. त्यासाठी अशी चटणी करून ठेवली ना तर खूप फायदेशीर ठरते. दही आणि चटणी किंवा तेल आणि चटणी एकत्र करून खाल्लं ना तर खूप छान लागतं. किंवा तुम्ही जेव्हा आमटी बनवता त्या आमटीमध्ये सगळ्यात शेवटी अर्धा चमचा ही चटणी टाकली आणि आमटीला छान उकळी आणली ना तर आमटीची चव 4 पटीने वाढते. आता kadipatta छान कुरकुरीत झाला आहे, आता तो काढून थोडा वेळ थंड करून घेऊ. आता हे सगळं साहित्य एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आवडीनुसार तिखट आणि मीठ घालायचं. आता याची मिक्सरला जाडसर अशी चटणी बनवून घ्यायची. तर आता ही बहुगुणी कढीपत्त्याची चटणी तयार आहे आणि चटणीला बघा किती छान रंग आला आहे. आणि ही चटणी बनवताना त्याचा सुवास घरातून इतका छान दरवळतो की नुसतं सुवासानेच ही चटणी खावीशी वाटते. एखाद्या काचेच्या हवाबंद बरणीमध्ये ही चटणी भरून ठेवा, म्हणजे तिचा ताजेपणा जास्त काळ टिकतो.
आता आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. त्यासाठीही मी एका कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायला ठेवलं आणि 2 चमचे चणा डाळ भाजून घेतली. मंद गॅसवर डाळीचा थोडा रंग बदलेपर्यंत चणा डाळ भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून झाली की शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये 15 ते 16 लसूण पाकळ्या घालायच्या आणि त्याही मंद गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या. आता लसूण छान खरपूस भाजली तर ती काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा जिरं, 2 चमचा पांढरे तीळ आणि 4 चमचे सुकं खिसलेलं खोबरं घातलं. तर हे सगळं साहित्य मंद गॅसवर खोबऱ्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चटणीमध्ये जे साहित्य आपण घालतो ते सगळं छान भाजलं गेलं पाहिजे, तरच चटणी छान खमंग होते आणि ती जास्त वेळ टिकते. आता चटणीसाठी लागणारं सगळं साहित्य भाजून झालं आहे. सगळ्यात शेवटी जवस भाजू. हा मी इथे 100 ग्रॅम जवस घेतला आहे आणि तो स्वच्छ निवडून घेतला आहे, कारण बऱ्याच वेळा त्यामध्ये बारीक खडे असतात. आता हे जवस मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. ते हलके असल्यामुळे लगेच भाजले जातात, पण ते सतत हलवत राहणं गरजेचं आहे, कारण त्याचा रंग तपकिरी असल्यामुळे ते भाजलेले लक्षात येत नाहीत. ते कढईमध्ये असे उडायला लागले की समजायचं आपले जवस छान भाजले गेले आहेत. हे जवस आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. जर आपलं पोट साफ होत नसेल किंवा कोलेस्ट्रॉल वाढला असेल किंवा तुम्ही जर वजन कमी करत असाल, डाएट करत असाल, तर आपल्या आहारामध्ये हे जवस असलेच पाहिजे. त्यासाठी जवसाची अशी छान चटणी बनवून ठेवायची. पण ही चटणी खूप जास्त प्रमाणात बनवायची नाही, अगदी आपल्याला 15 दिवस ते 3 आठवडे पुरेल एवढ्याच प्रमाणात बनवायची. म्हणजे ती खूप छान फ्रेश राहते आणि खायला पण चवदार लागते. आता आपले जवस छान खमंग भाजले आहेत, ते काढून घेऊ आणि थंड करायला थोडा वेळ ठेवून देऊ. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये चवीनुसार तिखट आणि मीठ घालायचं. आता हे मिक्सरला याची छान चटणी बनवून घ्यायची आहे, पण मिक्सर एकसारखा चालू ठेवायचा नाही, थोडा चालू बंद चालू बंद करायचा, म्हणजे चटणी अगदी छान बारीक वाटली जाते. तर ही आरोग्यदायी छान पौष्टिक अशी जवसाची चटणी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.